नमस्कार, मी Astro_Prajakta तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते मस्त असाल, स्वस्थ असाल आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. तर आज आपण जाणून घेणार आहोत सिंह राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये दत्त जयंतीनंतर तीन जबरदस्त चमत्कार घडणार आहे, जे त्यांच्या आयुष्यामध्ये नवीन सुवर्णदार उघडणार आहे. ते कोणते आहे ते जाणून घेणार आहोत. दत्तगुरूंचा आशीर्वाद सिंह राशींच्या लोकांवर विशेष प्रकारे पडत आहे. त्याचा परिणाम त्यांच्या करिअरवर असेल, पैशावर असेल किंवा प्रेमसंबंधावर कसा पडणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा किंवा तुम्हाला इतर कोणत्या राशीबद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप सॉरी कमेंटमध्ये कमेंट सांगा मला, म्हणजे कमेंटमध्ये मेसेज करा की तुम्हाला कोणत्या राशीबद्दल जाणून घ्यायचं आहे. नक्कीच त्या राशीबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया. आज आपण सिंह राशीबद्दल बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. आणि बरोबर दूर दररोज दुपारी एक वाजता आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड होत असतो, तो बघायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. दत्त जयंतीनंतर ही एनर्जी कशी बदलणार आहे? तर बघा, दत्त जयंती म्हणजे काय, तर या युनिव्हर्समधली सगळ्यात मोठी एनर्जी अत्यंत शांत असेल, स्थिर असेल किंवा मार्गदर्शक बनण्याचा काळ हा दत्त जयंती आहे. सिंह राशीला नेतृत्व, नैसर्गिकच नेतृत्व ऊर्जा म्हणजे लीडरशिप त्यांच्यामध्ये ऑलरेडी आहे, पण दत्त जयंतीनंतर त्यांच्यामध्ये निर्णय शक्ती स्ट्रॉंग होईल, पुढाकारपणा घेतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये स्थिरता येईल. त्याचबरोबर आत्मिक स्पष्टता पण त्यांना मिळणार आहे. आता विशेष कोणते तीन ग्रह आहे जे सिंह राशीला बल देणार आहे? तर सगळ्यात पहिले सूर्य ग्रह आहे जो त्यांचा आत्मविश्वास वाढवणार आहे, गुरु आहे जो त्यांची भरभराट आणि संधी आणणार आहे त्यांच्या आयुष्यात, आणि महत्त्वाचं म्हणजे शुक्र ग्रह आहे जो त्यांच्यामध्ये त्यांच्या प्रेमामध्ये मधुरता आणणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया की अशा कोणते तीन चमत्कार आहे ज्याबद्दल मी बोलत आहे की तीन मोठे चमत्कार त्यांच्या आयुष्यात होणार आहे. त्यातला सगळ्यात पहिला चमत्कार आहे तो म्हणजे त्यांच्या करिअरमध्ये प्रचंड उन्नती होणार आहे. आता करिअर म्हटलं तर फक्त नोकरी का, तर नाही, नोकरी असेल व्यवसाय असेल दोन्हीही करिअर आहे. सगळ्यात पहिले नोकरी करणाऱ्यांसाठी काय बदल होणार आहे ते मी तुम्हाला सांगते. खूप महिन्यांपासून जे काम अडकलं आहे ते आता होणार आहे. म्हणजे जसं की तुमचं प्रमोशन असेल, सॅलरीमध्ये वाढ असेल, हे काम खूप दिवसापासून अडकलंय, तुम्हाला नवीन एखादं पद मिळणार असेल म्हणजेच प्रमोशन होणार असेल तर ते काम आता दत्त जयंतीनंतर नक्कीच होईल चाळीस ते पन्नास दिवसामध्ये. त्याचबरोबर तुमचे वरिष्ठ लोक हे तुमच्यावर खुश राहणार आहे. यानंतर आहे व्यावसायिकांसाठी, जे व्यवसाय करताय, ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे, त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना मोठ्या मोठ्या डील्स मिळू शकता किंवा थांबलेले जे अडकलेले पैसे आहे, पेमेंट्स आहे ते मोकळे होतील. नवीन नवीन गिऱ्हाईक क्लायंट्स त्यांना मिळेल. अचानक त्यांना व्यवसायामध्ये खूप प्रगती जाणवेल आणि भरपूर प्रमाणामध्ये नफा होणार आहे. यानंतर आहे बेरोजगारांना. आता जे बेरोजगार आहे, जे नोकरीही करत नाही, व्यवसायही करत नाही, त्यांना म्हणजे जे बेरोजगार आहे आणि जे खूप दिवसापासून म्हणजे दीर्घकाळापासून नोकरीच्या शोधामध्ये आहे पण त्यांना त्यांच्या मनासारखी मनासारखं पॅकेज असलेली नोकरी मिळत नाहीये, नक्कीच त्यांना नवीन आणि स्थिर नोकरी मिळण्याची प्रचंड शक्यता आहे. त्याचबरोबर बघा काय असा बदल काय होईल की तुम्हाला सगळं तुमच्या मनासारखं होईल. तर बघा, दत्तगुरूंचा प्रभाव असल्यामुळे तुमचं मन स्थिर राहील आणि तुमचा निर्णय हा तुम्ही अतिशय व्यवस्थितरित्या घेऊ शकाल. म्हणजे काय करू, कसं करू, हे सगळं जे धुकं आहे ना ते सगळं दूर होईल. अगदी क्लिअर क्रिस्टल सारखा तुम्ही तुमचा निर्णय हा व्यवस्थित घेऊ शकाल आणि त्यामुळेच तुमच्या आयुष्यामध्ये, करिअरमध्ये खूप सुंदर प्रमाणात तुम्हाला बदल दिसणार आहे. त्यामुळे बघा, अजिबात प्रयत्न बंद करू नका, प्रयत्न करत राहा, कारण तुमच्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळून योग्य ते फळ मिळण्याची वेळ आता आलेली आहे. हा झाला पहिला चमत्कार. आता दुसरा चमत्कार जो असणार आहे तो म्हणजे सगळ्यांचा आवडता विषय, तो म्हणजे पैसा. कोणाला नकोय, मला, तुम्हाला, इतर सगळ्यांना हवा आहे तो म्हणजे पैसा. पैशाचा प्रचंड प्रवाह तुमच्या आयुष्यात येणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक स्थैर्य राहणार आहे. सिंह राशीच्या लोकांसाठी हा सगळ्यात मोठा आशीर्वाद ठरणार आहे. पैशांचे इन्कम नवीन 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 दरवाजे त्यांच्यासाठी दररोज उघडणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जे मार्ग म्हणजे अडकलेले असतील ना, समजा एखादा एखाद्या ठिकाणी पैसे अडकलेले असतील तर ते तुम्हाला अचानक मिळू शकता. जुनी रक्कम असेल किंवा तुमच्या जे काही काम करताय त्यामध्ये भरपूर प्रमाणात तुम्हाला नफा होईल आणि तुमच्याकडे भरपूर पैसे येतील. त्याचबरोबर बघा, जर तुमच्यावर कर्ज असेल तर दत्त जयंतीनंतरचे दोन ते तीन महिन्यामध्ये सिंह राशींच्या लोकांवर जर कर्ज असेल तर त्यांची त्या कर्जातून सुटका होण्याची संधी त्यांना मिळणार आहे. म्हणजे बघा, त्यांच्या खांद्यावर जो खूप भार होता ना त्यांना त्यातून नक्कीच आता हलकापणा जाणवणार आहे. सोने, मालमत्ता आणि वाहन खरेदीची पण संधी आहे. जर तुम्हाला स्वतःचं घर बांधायचं असेल, घराची इच्छा असेल तर नक्कीच या कालावधीमध्ये तुमचं स्वतःचं घर देखील होऊ शकतं. पैसा जर तुमचा कुठे अडकलेला असेल तो मिळणारच आहे, पण त्यासाठी एक सोपा मंत्र तुम्हाला देते जो तुम्ही दररोज सत्तावीस वेळेस म्हणा. मंत्र आहे श्री दत्तात्रेय नमः. हा मंत्र तुम्ही दररोज सत्तावीस वेळेस जर बोलले तर नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर तुमचे अडकलेले पैसे मिळतील. पैशांचा योग खूप प्रचंड आहे, त्यामुळे जे काही मेहनत करताय ती चालू ठेवा, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये भरभरून पैसा येणार आहे.
हा झाला चमत्कार दुसरा. आता चमत्कार तिसरा कोणता आहे ते बघूया. हा तिसरा चमत्कार प्रेमसंबंध आणि कुटुंबातील आनंदाबाबत आहे. आता बघा, हे प्रेमसंबंध म्हणजे तुमच्या घरातलं तुमचं कुटुंब, तुमची बायको, तुमचा नवरा, हे सगळं खूप महत्त्वाचं आहे. जेवढं करिअर आणि पैसा महत्त्वाचा आहे ना, तेवढंच हे पण महत्त्वाचं आहे. दत्त जयंतीनंतर सिंह राशीच्या लोकांच्या हृदयात एक गोडदार गोड ऊब तयार होणार आहे. तुटलेले संबंध पुन्हा जोडले जाणार आहे. म्हणजे नात्यामध्ये दुरावा आला असेल तर ते पुन्हा तुम्ही एक होणार आहे. त्याचबरोबर प्रेमसंबंधामध्ये तुमचे सकारात्मक बदल दिसणार आहे. म्हणजे जोडीदाराची भक्कम साथ तुम्हाला मिळेल कठीण काळामध्ये. त्याचबरोबर ज्यांचा विवाह खूप दिवसापासून काही ना काही कारणाने थांबत होता त्यांचे मार्ग मोकळे होतील. विवाह योग आहे या म्हणजे शु सिंह राशीच्या लोकांसाठी ना अत्यंत शुभ असा विवाह योग आलेला आहे. त्याचबरोबर घरामध्ये नवीन सदस्य येऊ शकतो, नवीन शुभकार्य होऊ शकतं आणि काहीतरी खरेदी पण तुम्ही होऊ शकते आणि सगळं कुटुंब आनंदाने आणि समाधानाने एकत्रित दिसणार आहे. हा झाला तिसरा सगळ्यात मोठा चमत्कार. आता आपण बघूया की दत्त जयंतीनंतर म्हणजे दत्त जयंतीपासून राशी सिंह राशीच्या लोकांनी कोणते खास उपाय केले पाहिजे. सगळ्यात पहिला उपाय, त्यांना बघा दत्तगुरूचा धूप लावायचा आहे घरामध्ये, ज्याला लोभान धूप म्हणतो ना आपण, तो धूप तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर एक मंत्र देते, तो मंत्र तुम्हाला रोज एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त हा मंत्र तुम्हाला रोज एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर फक्त रोज किंवा फक्त गुरुवारी तुम्हाला दत्त महाराजांच्या मंदिरात त्यांना दर्शन घ्यायला जायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या कालखंडामध्ये दान करायचं आहे. तुम्ही गरिबांना फळ, अन्नदान करू शकता. याने काय होतं माहिती आहे का, दान केल्याने आपली जी आर्थिक स्थिती असते ना ती अधिक मजबूत होते. दान केल्याने आपल्याला कधीच कमी पडत नाही. आपण जेवढं दान करतो त्यापेक्षा डबल आपल्याला मिळत असतं, हे कायम लक्षात ठेवा. त्यामुळे सतत दान करत चला, जे तुम्हाला शक्य असेल ते तर नक्कीच दान करा. त्याचबरोबर बघा, आता तुम्हाला उपाय पण मी सांगितले, त्यामुळे तुम्ही नक्कीच उपाय पण करा, तुमचे प्रामाणिक प्रयत्न चालू ठेवा, तुमचे नशिबाचे दरवाजे आपोआप उघडले जाणार आहे. आता सिंह राशीचे जे लोक असतात ना ते जन्मतः तेजस्वी असते, पण दत्त जयंतीनंतर तुमचं जे तेज आहे ना ते आणखी प्रखर होणार आहे. तुमच्या करिअरमध्ये उन्नती तुम्हाला होईल, पैशामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होणार आहे आणि प्रेमामध्ये गोडवा येणार आहे. हे तीन चमत्कार तुमच्या आयुष्यात होणार आहे. जर तुम्ही हे चमत्कार स्वीकारण्यासाठी तयार असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा की हो, मी चमत्कार स्वीकारण्यासाठी तयार आहे, जर तुमची रास सिंह असेल तर. चला तर मग आजचा व्हिडिओ माहिती कशी वाटती कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.